समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जायंट सेवा सप्ताहाचा समारोप बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी भिलवडी येथील जानकीबाई चितळे हॉल येथे बक्षीस वितरण सोहळ्याने पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सावरकर प्रतिष्ठानच्या प्रज्ञा प्रबोधिनी प्रशालेचे मुख्याध्यापक सुबोध कुलकर्णी हे होते. यावेळी जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे स्पेशल कमिटी मेंबर उद्योजक गिरीशजी चितळे, अध्यक्ष सुबोध वाळवेकर व सहेली ग्रुपच्या अध्यक्षा स्मिता वाळवेकर, सुनीता चितळे वहिनी, महावीर चौगुले, भक्ती चितळे व उद्योजक मकरंद चितळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक 17 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर या कालावधीत जायंट सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहादरम्यान मरणोत्तर नेत्रदान पोस्टरचे अनावरण, कृष्णाघाट स्वच्छता व संवर्धन मोहीम, वृक्षारोपण, विविध शाळांमध्ये औषधी वनस्पतींचे प्रदर्शन, रांगोळी, चित्रकला, मिनी मॅरेथॉन, गणपती स्तोत्र पठण, पसायदान पठण अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये 700 ते 800 स्पर्धकांनी सहभाग घेतला, तर विविध स्पर्धांमध्ये 60 स्पर्धकांनी बक्षिसे पटकावली. या सर्व स्पर्धा पार पाडण्यासाठी भिलवडी शिक्षण संस्था, सन्मान शिक्षण संस्था माळवाडी व क्षितिज गुरुकुल संस्था बुरुंगवाडी यांनी मोलाचे सहकार्य केले. या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये वर्षभरामध्ये भिलवडी जायंट्स ग्रुपमधील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सभासदांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये नूतन सरपंच सौ सीमा शेटे, खंडोबा पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमन पदी निवड झाल्याबद्दल के. आर. पाटील सर, राजर्षी शाहू आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल विकास किनीकर सर, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवाजी कुकडे सर, प्रतिष्ठा राज्यस्तरीय शिक्षण रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ निलांबरी पाटील, आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल श्रीनिवास गुरव, तसेच महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी विश्वस्त म्हणून भागेश चौगले यांचा सत्कार करण्यात आला. हा सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जायंट्स ग्रुपच्या सर्व सभासदांनी मोलाचे योगदान दिले.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.